यामाहा म्हणजे क्वालिटी, स्टाईल आणि विश्वसनीयता. यामाहा म्हणजे एक पिढीजात परंपरा आणि वेगाने विकास करणाऱ्या कोल्हापूरकरांसाठी दक्षिण महाराष्ट्रातील पहिले ब्ल्यू स्क्वेअर सुसज्ज यामाहा शोरूम आणि अत्याधुनिक सर्व्हिसिंग सेंटर सादर करत आहे रेवहेड यामाहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये. फोन 9209178485.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून सुहास जांभळे यांना संधी द्यावी, आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्यांच्या विजयासाठी शर्त करू, असा निर्धार बुधवारी जांभळे गटाच्या वतीने घेण्यात आलेल्या मेळाव्यात करण्यात आला. विधानसभेसाठी आमची आग्रही मागणी असली तरी पक्षाकडून जो निर्णय होईल त्याच्या पाठीशी आम्ही ठाम राहू, अशी भूमिका माजी आमदार अशोकराव जांभळे यांनी व्यक्त केली. सुहास जांभळे व जांभळे परिवाराच्या पाठीशी राहून सर्वसामान्यांनी साथ द्यावी, असे आवाहनही त्यांनी केले. दरम्यान गेल्या दोन विधानसभा निवडणुकीत चुका सुधारून महाविकास आघाडीच्या माध्यमातून या निवडणुकीत आवाडीरूपी भस्मासुराला सर्वांनी मिळून गाडूया, असे आवाहन मँचेस्टर आघाडीचे प्रमुख सागर चाळके यांनी केले. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी आमदार अशोकराव जांभळे समर्थकांचा मेळावा पार पडला. यावेळी माजी नगरसेवक सागर चाळके यांनी आवाडे यांच्या विरोधात एकच उमेदवार देण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामध्ये अशोकराव जांभळे यांनी माझ्या राजकीय जीवनात केलेल्या उपकारांची परतफेड म्हणून सुहास जांभळे यांना उमेदवारीसाठी प्राधान्य राहील. मी अपक्ष असल्यामुळे कोणाकडेही जाईन, पण आवाडेंच्याकडे जाणार नाही, असे सांगितले. सुहास जांभळे यांनी नितीन जांभळे यांच्या निधनानंतर जनतेच्या आग्रहाखातर मी राजकारणात आलो. मला संघर्ष नवा नाही. यश अपयशाची भीती न बाळगता मी वाटचाल करणार आहे. सामाजिक व राजकीय जीवनात जांभळे परिवाराने आपले जीवन खर्ची घातले आहे. राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून पक्ष उभारणीसाठी मेहनत घेतली आहे. त्यामुळे तिकीट देताना पक्षाला जांभळे यांचा विचार करावाच लागेल. नितीन व जांभळे साहेब यांच्या कामाची शिदोरी माझ्यासोबत आहे. मला जनतेनेही साथ द्यावी, असे भावनिक आवाहन त्यांनी केले. माजी आमदार अशोकराव जांभळे यांनी 1972 पासून आज तागायत सामाजिक व राजकीय कारकिर्दीचा आढावा घेतला. शहापूरचा सरपंच ते नगरसेवक, नगराध्यक्ष आणि आमदार या माध्यमातून शहर आणि वाढीव परिसराचा कायापालट मी केला आहे. गतवेळीच पवारसाहेबांनी मला उमेदवारीचा शब्द दिला होता, पण काही कारणास्तव तो राहिला. यावेळी नितीन असता तर उमेदवारीचा हक्क त्याचाच असता, पण आता त्याच्या पश्चात सुहास याच्यासाठी आम्ही शरदचंद्र पवार यांच्याकडे साकडे घालणार आहे. तिकीट मागण्याचा आमचा हक्क आहे. नितीनचा वारसदार म्हणून सुहासला साथ द्या, असे आवाहन केले. या प्रसंगी माजी नगरसेवक लतीफ गैबान, राजू खोत, बानुबी पठाण, परवेश गैबान, दशरथ माने, प्रियदर्शिनी बेडगे, स्वाती कदम, स्नेहल कोरोचीकर, वसंत समकाळे, अमोल बाटले, शिवाजी शिंदे, सैफ मुजावर, वीरेंद्र पाटील, अमर कोरोचीकर, जनार्दन भोसले, हुसेन जमखंडी आदींसह विधानसभा मतदारसंघातील जांभळे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.